कोठली नेतृत्वाचा ते कोटली, कोटली ते कनाशी गोंडगाव ते वाडे या दरम्यान रस्त्याची मोठी दुर्दशा झाली होती या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तात्काळ करण्यात यावे या मागणीचे निवेदन दिनांक तीन रोजी पत्रकार अशोक बापू परदेशी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेले होते मात्र बांधकाम विभागाने या निवेदनाची दखल घेतली नव्हती तसेच त्यानंतर दुसरे निवेदन भडगाव ते वाडे रस्त्याच्या डांगडुजीचे काम करण्यात यावे अन्यथा दिनांक सतरा रोजी भडगाव तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल या मागणीचे निवेदन पत्रकार श्री अशोक बापू परदेशी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग भडगाव यांना दिनांक चौदा रोजी दिले होते परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने या मागणीच्या निवेदनाची तात्काळ दखल घेतली होती रस्त्यावर खडी टाकून कामास सुरुवात करण्यात आली अशोक बापू परदेशी यांना लेखी पत्र मिळाल्याने उपोषण स्थगित करण्यात आले होते भटगाव ते वाडे या रस्त्याच्या बांधकाम विभागाने जोरदार सुरुवात केली आहे संपूर्ण रस्त्याचे व चांगले काम करण्यात बांधकाम प्रशासनाचे पत्रकार अशोक बापू परदेशी यांच्यासह नागरिकांमार्फत आभार मानले जात आहे मी अशोक परदेशी पत्रकार भडगाव ते वाडे या रस्त्याची अतिशय दुर्दशा झालेली होती रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे जाळे पसरल्याने वाहनधारकांना वाहने चालविणे मोठे कसरतीचे ठरत होते वाहनांचे छोटे मोठे अपघात होताना दिसत होते तरी या रस्त्याचे डागडुटीचे काम करण्यात यावे या मागणीचे निवेदन मी सुरुवातीला बांधकाम विभाग सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलेले होते परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाने या निवेदनाची दखल घेतलेली नाही त्यानंतर मी भडगाव पोलीस स्टेशनला भडगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणात बसण्याचं इशाराचं निवेदन दिलेलं होतं आणि या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावर खाडी खडी टाकून कामास सुरुवात केली आहे असे लेखीपत्र मला दिल्याने होणारे उपोषण मी स्थगित केलेले होते आता नुकतेच या रस्त्याचे खडी करणाचे व खड्यांमध्ये म्हणजे डागडुगीचे काम सुरू करण्यात आलेले आहे तरी मी सार्वजनिक बांधकाम विभाग व प्रशासनाचे आभार मानतो आणि या रस्त्याचे संपूर्ण काम डागडुकीचे काम पूर्ण करून रस्ता सुरळीत वापरण्यास सुरूच करण्यात यावा अशी मी अपेक्षा करतो जनतेच्या नेतृत्वाचा नायक फक्त